हाय, हॅलो, नमस्कार. रेड चिली रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत संक्रांत स्पेशल TilWadi, तीळ गुळाची वडी आणि तीळ साखरेची वडी. एकदम खुसखुशीत आणि एकदम पातळ अशी वडी, बनवायला एकदम सोपी अशी. तुम्ही बघू शकता किती पातळ अशी वडी आहे आणि एकदम खुसखुशीत आहे. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी सर्वप्रथम मी इथे गूळ चिरून घेतलेला आहे आणि तीळ स्वच्छ करून घेतलेली आहे. आता आपल्याला सर्वप्रथम ही तीळ भाजून घ्यायची आहे. त्यासाठी सर्वप्रथम मी गॅसवरती कढई ठेवलेली आहे आणि कढई आपल्याला गरम करून घ्यायची आहे. कढई गरम झाल्यानंतर आपल्याला त्यामध्ये तीळ टाकायचे आहे. तीळ आपल्याला मंद गॅसवरती खरपूस अशी भाजून घ्यायची आहे. दोन ते तीन मिनिटातच आपली तीळ खरपूस अशी भाजून होऊन जाते. इथे मी तीळ पूर्ण भाजून घेतलेली आहे. ती आता आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायची आहे. त्यानंतर आता आपण त्याच कढईमध्ये थोडे शेंगदाणे भाजून घेणार आहोत. आपल्याला शेंगदाणे इतके लागणार नाही आहेत, आपल्याला अगदी मूठभर शेंगदाणे लागणार आहेत. ते इथे मी शेंगदाणेही भाजून घेतलेले आहे. भाजल्यानंतर तेही आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहे. त्यानंतर आपल्याला त्या शेंगदाण्यांवरचे पूर्ण साल काढून घ्यायचे आहे. ह्या पद्धतीने आपल्याला पूर्ण त्याचे साल काढून घ्यायचे आहे आणि त्याचे टरकल आपल्याला पाखडून घ्यायचे आहे. या पद्धतीने मी पूर्ण साल काढून घेतलेले आहे. यातले आपल्याला एक मूठभरच शेंगदाणे लागणार आहेत तिळाच्या वडीसारखी साठी. आता आपण गुळाचा पाक करून घेऊया. त्यासाठी मी इथे चिरलेला गूळ घेतलेला आहे आणि कढई तापवून घेतलेली आहे. त्यामध्ये मी चिरलेला गूळ टाकलेला आहे आणि त्यानंतर आपल्याला एक चमचाभर साजूक तूप त्यात टाकायचं आहे आणि गूळ आपल्याला मीडियम फ्लेमवरती सारखा हलवत राहायचा आहे. इथे आपल्याला गुळाचा पाक करून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम आपल्याला एकदम मीडियमच ठेवायची आहे आणि गूळ सारखा हलवत राहायचा आहे आपल्याला. त्यामध्ये आपल्याला एक चमचा पाणी टाकायचे आहे. बघू शकता इथे आपला गूळ मेल्ट व्हायला सुरुवात झालेली आहे. ह्या स्थितीमध्ये आपल्याला फक्त एकसारखं हलवत राहायचं आहे. तुम्ही बघू शकता आपला सर्व गूळ मेल्ट झालेला आहे. आता आपण फक्त चेक करूया की आपला गुळाचा पाक व्यवस्थित झाला आहे का नाही. अजून आपल्याला थोडा वेळ होऊ द्यावा लागणार आहे. थोड्या वेळानंतर आपण परत चेक करूया आपल्या गुळाचा पाक झाला आहे की नाही. अशा प्रकारे गोळी झाली पाहिजे.
या अर्थ आपला पाक तयार आहे. आता आपण गॅसची फ्लेम बंद करूया आणि त्यामध्ये भाजलेली तीळ ओतूया. तीळ टाकल्यानंतर आपल्याला चांगले एकजीव असे हलवून घ्यायचे आहे. त्याबरोबर आपण थोडे शेंगदाणेही टाकणार आहोत भाजलेले. तुम्ही कमी जास्तही टाकू शकता शेंगदाणे. आणि आपल्याला हे छान हलवून एकजीव करून घ्यायचे आहे. तुम्हाला जर लाडू बनवायचे असतील तर लगेचच तुम्ही याचे गरम गरम असतानाच लाडू वळून घ्यायचे आहे. इथे मी आता बर्फी बनवत आहे. त्यासाठी मी एका ताटाला तूप लावून घेतलेलं आहे. त्यानंतर सर्व मिश्रण त्यात ओतून घेतलेलं आहे आणि ते छान थापून घेतले आहे. त्यानंतर लगेचच आपल्याला इथे सुरीने त्याच्या वड्या का कापून घ्यायच्या आहेत आणि थंड होऊ द्यायचं आहे. तिळगुळाच्या वड्या आपल्या थंड होत आहेत तोपर्यंत आपण इथे साखरेची वडी बनवून घेऊया. त्यासाठी सर्वप्रथम मी इथे कढई गरम करून घेतलेली आहे आणि कढई गरम झाल्यानंतर त्यामध्ये लगेच आपण साखर टाकून घेतलेली आहे. गॅसची फ्लेम आपल्याला मीडियमच ठेवायची आहे आणि सारखी हलवत हलवत आपल्याला ही साखर मेल्ट करून घ्यायची आहे. साखर मेल्ट होतीये तोपर्यंत आपण जिथे आपल्याला पापडी थापायची आहे तिथे थोडं तूप लावून आपल्याला ग्रीस करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपलं मिश्रण तिथे चिटकणार नाही. आता इथे बघू शकता आपली साखर छान अशी मेल्ट झालेली आहे. आता ह्या स्टेजला आपण लगेच गॅस बंद करणार आहोत आणि त्यामध्ये आपल्याला ती भाजलेली तीळ टाकून घ्यायची आहे. भाजलेली तीळ टाकल्यानंतर ते छान असे एकजीव करून घ्यायचं आहे, आपल्याला छान हलवून घ्यायचं आहे. ह्या स्टेजला आपण गॅस बंद केलेला आहे आणि आता हे छान हलवून घेऊया. हे छान एकजीव झाल्यानंतर आपल्याला हे मिश्रण आपण जिथे ग्रीस केलेलं आहे तिथे आपल्याला हे सर्व ओतून घ्यायचं आहे. आता आपल्याला याच्या वड्या थापायच्या आहे. आता इथे सर्व मिश्रण आपण थोडे थोडे करून टाकून घेणार आहोत. इथे सर्व मिश्रण मी काढून घेतलेले आहे, कढईचं पूर्ण काढून घेतलेले आहे. काढल्यानंतर आपल्याला एक दोन ते तीन सेकंद ते तसंच राहू द्यायचं आहे, जेणेकरून ते थोडं थंड होईल. त्यानंतर आपल्याला त्याच्या वड्या थापायच्या आहे.
इथे आता एक दोन ते तीन सेकंद आपण ठेवलेलं आहे मिश्रण, ते थोडं थंड झालेलं आहे. त्यानंतर आपण ते उलटं करून घेतलेलं आहे, जेणेकरून खालची बाजू थोडी ड्राय झालेली आहे. ह्या पद्धतीने आपण लाटण्याला तेल किंवा तूप लावून आपल्याला जसं हवं तसं लाटून घ्यायचं आहे, पातळ जाड. त्यानंतर आपल्याला लगेचच त्याच्या वड्या पाडून घ्यायच्या आहे, सुरीने त्याला निशाण करून घ्यायचे आहे. त्यानंतर थंड झाल्यानंतर आपल्याला त्याच्या वड्या बनवायचे. बघू शकता तुम्ही किती खुसखुशीत झाल्या आणि किती पातळ अशा वड्या झालेल्या आहेत. आता इथे आपल्या पहिल्यांदा बनवलेल्या गुळाच्या वड्याही तयार आहेत, त्या पण बघू शकता तुम्ही. आता इथे आपण आत्ता बनवलेल्या साखरेच्या वड्या, त्या पण आपल्या छान अशा पातळ अशा झालेल्या आहेत. ह्या पद्धतीने तुम्ही नक्की करून बघा, झटपट होतात. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा.